अरे मॅडम, ते सगळे प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होऊन जाईल. मी काय म्हटलं, ते सगळे तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल.
आम्हाला इथे येऊन बसा म्हटले, तर आम्ही इथे येऊन बसलो. हा आमचा याच्यात काय रोल आहे का? हे सगळं महानगरपालिकेचं काम आहे.
आजच कॉन्टॅक्ट करतो, आजच तुमचा काय प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करून देतो. बरं बरं, मी जे काही प्रॉब्लेम असेल, मी काय म्हटलं, मी आज परत पुन्हा सांगतो, तुमचा जो काही प्रॉब्लेम असाल विदिन आवर्स मध्ये आपण सॉल्व्ह करून टाकू. तुम्हाला गंभीरता समजून नाही राहिली. आता मी तुम्हाला समजून राहिलो इतक्या वेळेस. तुम्ही अगोदर लॉक खोला.
एक कार्तिक चल साईडला हो रे.
भाऊ गया भाऊ.
नगर नगर परिषद मधला न यांचा मॅडमचा मी समजवते, मी सांगितलेलं आहे त्यांना.
बरं, सांड तो जो जो सांडपाणी तुम्ही तुम्ही जो सांडपाणी तिथं काढलाय ना, ते बिहाइंड तिकडे करा.
हा. पण सर, तुम्ही तुम्ही सांडपाण्याची व्यवस्था करायला जा.
हो,
किचन मध्ये सांडपाणी आहे, ते विद्यार्थ्यांना त्रास होतो यायला. चला, सांडपाण्याची व्यवस्था करायला जा सगळे. आम्हाला काय माहीत, सगळे तिकडून.
असा काऊन होत आहे?
ते शाळा वगैरे घ्यायची पूर्ण. आपण आज प्रज्वलित कॉन्व्हेंट स्कूल या शाळेच्या प्रांगणात उभे आहे. आज या ठिकाणी एक प्रसंग घडला की या शाळेच्या ज्या मा, मा, मालक आहेत खोब्रागडे मॅडम, त्यांनी आज आपल्या शाळेला लॉक लावलं. त्यामुळे विद्यार्थी तात्काळच बाहेर उभे होते, तसेच पालक, मोठ्या प्रमाणात पालक वर्ग या ठिकाणी जमा झाला. त्या ठिकाणी मोठा गोंधळ झाला. परंतु या सगळ्या गोष्टी मागे एक थोडंसं एक महत्वाची कारण देखील आहे. या ठिकाणी जेव्हा शाळा शिफ्ट करण्यात आली त्यावेळेस या शाळेचे जे ऑनर आहे खोब्रागडे मॅडम, त्यांनी मनपाकडे काही मागण्यांसंदर्भात अर्ज केला होता. त्यामध्ये प्रामुख्याने इथे चार ग्रीन मॅट चटई देणं, इलेक्ट्रिक फॅन फिटिंग सुविधा उपलब्ध करून देणं, वर्गखोल्या शौचालयाच्या दरवाजाची दुरुस्ती, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना पिण्याची पाण्याची सोय, बेसिन, तसेच मुलांसाठी स्वतंत्र शौचालय, आहार मिळवण्यासाठी किचनचं शेड असेल आणि तसेच साहित्य वाहून नेण्यासाठी मजूर किंवा इतर गोष्टीच्या संदर्भात अर्ज केला होता.
हा एकोणीस आठ दोन हजार पंचवीस ला अर्ज केला. तसेच या शाळेच्या मुख्याध्यापकाने देखील मनपाकडे या सुविधांकरता अर्ज केला. मनपाच्या शाळेमध्ये जवळपास तीनशे विद्यार्थी आहेत आणि या तीनशे विद्यार्थ्या विद्यार्थ्यांच्या मागे फक्त एक शौचालय आहे, ते त्या ठिकाणी पुरेसं नाही. तर या मॅडम लोकांच्या किंवा या मुख्याध्यापकांच्या मागण्या या रास्त होत्या. विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये, त्यांचं आरोग्य धोक्यात येऊ नये, त्याकरिता या सुविधा उपलब्ध करून देणं हे मनपा प्रशासनाचं काम होतं. या ठिकाणी तुम्ही हे, हे आहाराचं शेड आहे, आहाराचं शेड आहे आणि त्याचं आउटलेट या ठिकाणी काढलं, किचनचं आउटलेट. त्यामुळे काय या ठिकाणी परिसरात घाण निर्माण होऊन विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होऊ शकते. म्हणून माझं मनपा प्रशासनाला एकच म्हणणं आहे माझं मनपा प्रशासनाला एकच म्हणणं आहे की तत्काळ या गंभीर समस्येकडे तुम्ही लक्ष घातलं पाहिजे. का जे टॉयलेटची समस्या आहे, विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर जे दुष्परिणाम होत आहेत, विद्यार्थ्यांना युरिन इन्फेक्शन सारखे गंभीर आजार या ठिकाणी होत आहे, एवढ्या गंभीर गोष्टीकडे दुर्लक्ष करून जमणार नाही. आज आज खोब्रागडे मॅडमनी जे काही पाऊल उचललं त्याच्या मागं ह्या सगळ्या गोष्टीचं गोष्टी कारण आहे आणि तत्काल त्याच्यानंतर मनपा प्रशासन जागृत झालं. मनपा आयुक्त, मनपा उपायुक्त खवले साहेब असे त्याचबरोबर इंजिनियर्स यांनी आपण या सगळ्या सुविधा लगेच उपलब्ध करून देऊ या गोष्टीची मागणी मान्य केली. त्याचबरोबर मनपा शाळेचं जे काम चालू आहे, कोणी अभिषेक सिंग कॉन्ट्रॅक्टर आहे, मागील सहा सात महिन्यापासून ती शाळा तशीच पाडकाम केलेलं आहे, तिथं कुठल्याही एक चाराण्याचं काम झालेलं नाही. मनपा अधिकाऱ्याने याच्याकडे लक्ष घालणं गरजेचं आहे. शेवटी ते शाळा बांधकाम सुरू आहे आणि ते असंच जर रेंगाळत राहील तर विद्यार्थी किती दिवस या अपुऱ्या जागेमध्ये राहणार, म्हणून मनपा प्रशासनाने तिथं देखील लक्ष घालणं गरजेचं आहे. तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी द्यायचं आहे, तुम्हाला वॉश बेसिन लावून द्यायचं आहे, बरोबर, तुम्हाला चटाई, इलेक्ट्रिक फिटिंग, हा परिसरामध्ये बघा हे अशा पद्धतीचे घाण साचून आहे. शेवटी आपण जेव्हा आपल्याला जेव्हा जागा दिली तर मनपा प्रशासनाला ते करणं गरजेचं आहे.
रोज रोज टाका लागते.
मुख्याध्यापकांना तक्रार दिली, त्या तक्रारीवर कुठली कारवाई झाली नाही. त्या मॅडमनी वारंवार मनपा इंजिनियर अधिकाऱ्यांना सांगितलं, त्यांनी देखील या ठिकाणी कारवाई केली नाही. हे योग्य नाही ना. आज शेवटी संतापून त्यांनी लॉक लावलं. बरं, त्यांचं या परिसरात बऱ्याच वर्षापासून शाळा चालवत आहे. या झोपडपट्टी भागामध्ये ते कॉन्व्हेंट चालवून विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहे, तेही चांगलं उत्तम काम करत आहे. आता कोणाचा स्वभाव चिडका असते, कोणाचा स्वभाव शांत असते, हा स्वभावाचा विषय आहे, पण त्यांच्या मागण्या रास्त आहे. जर या प्रामुख्याने त्या करून घ्या.
कुठे मॅडम? कुठे?